परभणी रेल्वे स्थानकावरील लिफ्ट बंद असल्याने प्रवाशांची गैरसोय, परभणीकरांनी केली तीव्र नाराजगी व्यक्त. परभणी रेल्वे स्टेशन नूतनीकरणाचे बांधकाम मागील अनेक महिन्यांपासून सुरू असून सदर काम हे अत्यंत संथ गतीने होत असल्याने प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. रेल्वे स्थानकावर प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 वर जाण्यासाठी लिफ्ट बसवण्यात आली आहे, परंतु सदर लिफ्ट चालू नसल्याने वयोवृद्ध नागरिक, दिव्यांग व्यक्ती, महिला, लहान मुले यांना गैरसोय होत आहे. स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 2 आणि 3 वर जाण्यासाठी प्रवासी जीव धोक्यात घालून रेल्वे पटरी ओलांडून जात आहे. परभणी रेल्वे स्थानकावरील लिफ्ट कधी सुरू होणार अशी विचारणा मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांनी नांदेड येथील रेल्वे विभागाच्या DRM यांना केली असता त्यांना अरेरावीची भाषा वापरण्यात आल्याची माहिती लाहोटी यांनी दिली आहे. परभणी रेल्वे स्थानकावर प्रवाशांना लिफ्टसह अन्य सुविधा तात्काळ पुरवण्यात याव्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा मनसे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी आणि स्वराज इंडिया जिल्हा अध्यक्ष गोविंद गिरी यांनी आज शनिवार 24 मे रोजी दुपारी 4 वाजता दिला आहे.
खरं तर रेल्वेनं प्रवास करण्याचा माझा फार कमी योग येतो, म्हणून रेल्वे स्टेशनबद्दल काय सध्या चालू आहे ते मला माहीत नव्हतं. पण परवा मी माझ्या आईला छत्रपती संभाजीनगरला तपोवनला जाण्यासाठी सोडायला आलो होतो आणि सोडायला आल्यानंतर इकडून ही लिफ्ट मागची आहे ती तर बंदच आहे, दुसरी लिफ्ट तिकडे आहे तर तिकडं तर इतक्या लांब आहे की ते इथून प्लॅटफॉर्मवरून ॲटो करून तिकडे जावं लागेल. दुसरं ॲक्सिलेटर बसवले ते सुद्धा बंद आहे. आणि मग मागून एक पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांना चढत होतो, तिथं मला आहे ना एक वयोवृद्ध होते, नवरा बायको होते, आणि त्या दिवशी ऊन भरपूर होतं, ह्युमिडिटी भरपूर होती, म्हणून त्यांना चालता येत नव्हतं. ते म्हणजे 10, 5, 6 पायऱ्या चालायचे आणि बसायचे, परत चालायचे आणि बसायचे. आणि मला वाटलं की कुठेतरी आपण विचारायला पाहिजे. मग मी स्टेशन मास्तर यांना विचारलं, त्याच्यानंतर तिकडे कमर्शियल भाग आहे त्यांना विचारलं, त्याच्या पलीकडे अजून एक भाग आहे त्यांना विचारलं, पण कोणीही समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. मग मी डायरेक्ट ADRM साहेबांना फोन केला, ते फार वायफळ बोलले. आणि नंतर मग DRM साहेबांना फोन केला. DRM साहेबांना फोन केल्यानंतर त्यांचं ते काय संभाषण त्यांचं माझं झालेलं ती व्हिडिओ क्लिप मी कालच व्हायरल केलेली आहे रेकॉर्डिंगच्या स्वरूपात. तुम्ही मला विचारू शकत नाही म्हणे आणि मीच मालक आहे म्हणे. खरं तर मला तर असं वाटेल की रेल्वे विभाग आणि हे परभणीचं रेल्वे स्टेशन त्या DRMला विकत दिले काय की. असो, येथे जे काही कन्स्ट्रक्शन इथं विकास कामे सुरू आहेत, एक तर ते फार संथ गतीनं हळू चालू आहेत, का चालू आहेत माहीत नाही, कोण गुत्तेदार आहे माहीत नाही, कितीचं काम आहे माहीत नाही, कालावधी किती माहीत नाही. ह्या सर्व माझ्या माहितीप्रमाणे ज्यावेळेस हे सगळे कामं सुरू असतात त्या कामासंदर्भातला सगळा एक बाहेर बोर्ड लावावा लागतो की हे काम कितीचं आहे, किती कालावधी आहे, कोण गुत्तेदार आहे, काय अडचण असल्याशी कोणाशी संपर्क साधायचा, असा कुठलाही बोर्ड इथं बाहेर नाहीच आहे.
म्हणजे इथं 100% काहीतरी बोगस आहे. दुसरा महत्वाचा विषय की हा मागचा जो हा दादरा आहे, हा दादराचं काम होऊन कमीत कमी 5-6 वर्ष झालेत. आता तरी हे पार्सल ऑफिस इथं आलेलं आहे, पण हे पार्सल ऑफिस इथं ज्यावेळेस नव्हतं त्यावेळेस ह्याचं तोंड ओपन केलं नव्हतं. एक तर हा दादरा चुकीचा बांधलेला आहे आणि त्याच्यावर कुठली कारवाई झालेली नाहीये. बांधून इतका खर्च करून जर लोकांसाठी तो उपलब्धच नाहीये तर काय कामाचा तो दादरा, असा विषय आहे. आणि आता परत एकदा आता आरेरावीची भाषा तर यांच्या DRM न केलेलीच आहे. लवकरच एक परभणीकर म्हणून, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं म्हणून, बाकी इतर सगळ्या इथले परभणीचे जे जे कोणी प्रस्थापित लोकप्रतिनिधी आहेत आणि सगळ्या पक्षांचे, त्यांना मी स्वतः एक पत्र देणार आहे की एक पक्षभेद बाजूला ठेवून एक परभणीकर म्हणून इथे यावं आणि एक मोठा मोठं आंदोलन उभं करून या सगळ्या गोष्टी नीट स्वरूपात सगळ्या व्यवस्थित करून घ्यावं.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरे, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. काल आपले मनसेचे जे परभणीचे युवक आहेत, नेते आहेत, श्रीनिवास लावटे यांनी DRM साहेबाला परभणीतल्या रेल्वे स्टेशनच्या काही समस्याबाबत फोन केला. उद्धटपणाचा कळस हा DRM न दाखवला आहे. माझं स्पष्ट म्हणणं आहे, त्यांनी लवकरात लवकर याबद्दल माफी मागावी. एवढी आंदोलन करू, जर DRM माफी नाही मागितली, परभणीचे दादरी असतील, एक्सिलेटर असेल, लिफ्ट असेल, ही सुरू जर नाही केली तर, कारण की आतोनात हाल हे इथल्या वयोवृद्धांचे, इथल्या लहान मुलांचे होतात आणि जे क्रॉस ब्रिज आहेत त्याही बद्दल त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी. आणि साऊथ रेल्वे स्टेशनचे सुप्रीमो जे आहेत, DRMO आहेत, DRM साहेब यांनी ह्याबद्दल लक्ष द्यावं. लवकरात लवकर एक्सिलेटर, लिफ्ट वगैरे सर्व चालू कराव्यात आणि लोकांना सुविधा देण्याचं काम करावं. धन्यवाद.
झालं, ही लिफ्ट बंद आहे आणि ह्या ज्या पायऱ्या करून ठेवल्या तिथं मध्येच एक भिंत लावून खाली, त्या भिंतीवरून उड्या कशा मारायच्या आणि कसं वर यायचं, सगळ्या लोकांना एवढा त्रास होतो इथं. हां, सर्व क्रॉस करतात लोक पट्टी, ते पटरी क्रॉस करतात म्हातारे कोतारे. तुम्ही जर बघितलं लेडीज आता हे बघा, हे ह्या प्रकारे सगळे क्रॉस करायचे. तर बाहेर काही लोकांना ऐकू येत नाही, काही नाही, समोरून गाडी आली त्यांचं कसं होईल? सर्वजणांना हे इतकं अवघड जाते चढायला आणि आमच्यासारख्यांना तर तिकडे येऊच वाटत नाही. पण काय करावं, आमची रोजचं येण्या जाण्याची ही सोय असली तर तात्काळ ह्या रेल्वे प्रशासनाने ही जी काही सध्या रिपेरिंग चालू आहे ती पण करून टाकावी आणि लिफ्टचा पहिले मार्ग हे करावं, सुरू करावं.